सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.
या आनंदामध्ये काही जे लोक होते त्यांना हा धक्का बसलेला आहे आणि म्हणून एकीकडे लाखो मराठा बांधव या आरक्षणासाठी गाड्यांनी असेल, पायपायी असेल, ते मुंबईकडे कूच करत होते. एक अत्यंत चांगला निर्णय जेव्हा एकनाथ शिंदे साहेबांनी घेतला त्या टायमाचा जल्लोष अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलेला आहे. मग त्यात काही घोषणाबाजी सुद्धा झालेली आहे आणि मग हे सर्व आनंदाचं वातावरण बिघडवण्याचं काम काही आता करायला लागलेलं आहे. आणि ज्यांना आरक्षण देऊच नाही असं वाटत होतं त्यांनी आतापर्यंत तोंडही उघडलेलं नाही. बाकीच्या वेळेला जे काही वायफट बडबड करणारे लोक होते त्या आरक्षणावर एक चकार शब्दही आता बोलत नाही. मुळामध्ये त्यांना माहिती आहे की जर आता आपण जर या आरक्षणाच्या विरोधात जर काही एखादा शब्द बोललो तर ते आपल्याला महागात पडेल. एक भूमिका या ठिकाणी स्पष्ट करायची की शिंदे साहेबांनी जे आरक्षण दिलंय त्या टायमाला स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ओबीसी समाजाच्या आरक्षणाला कुठेही धक्का न लावू देता हे आरक्षण आपण देतोय. तरी काही काही लोक याचा भांडा